नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज पाटे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नमस्कार. चालू.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
अर्जुन ठोके.
अर्जुन अर्जुन भाऊ ठोके यांच्या प्लॉटवर टोमॅटोचा आणि Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे त्यांनी.
ठोके.
जे टोमॅटो लागवड करायच्या अगोदर जे मल्चिंग पेपर आपण टाकतो त्याच्या अगोदर 6 बॅगांचं जे किट आहे ते त्यांनी वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की Jay Kisan Green India कंपनीचं खत वापरल्यानंतर त्यांना कसे रिपोर्ट आले.
रिपोर्ट असे आले का झाडांची एक असे फुटवा जास्त प्रमाणात नाही झाला, जेणेकरून असं स्टेप बाय स्टेप झाड चाललं, त्याच्यामुळं करप्याचा अटॅक रोखला गेला आणि सेटिंग फळांची चांगली झाली.
हो हो, तर फळांची सेटिंग वगैरे चांगली झाली.
सेटिंग चांगली झाली.
तर बघू शकताय हा जो प्लॉट आहे, आता लाईव्ह आम्ही प्लॉटवर आलेलो आहेत आणि बघू शकताय तुम्ही लाईव्ह प्लॉट. आणि हा जो झाडावर हा जो माल आहे बरं का,
9 कुडे झाले.
अजूनच शेंडा चालूच आहे रेग्युलरमध्ये, हा बघू शकताय शेंडा. आणि Jay Kisan Green India कंपनीचं लॉंग टाईम खत काम करतंय, जेणेकरून जे रासायनिक खत असतं ते तात्पुरता काम करतंय. आणि Jay Kisan Green India कंपनीचे जे बेसल डोस आहेत ते अनेक पिकांसाठी आम्ही काढलेले आहेत. जवळजवळ 10 ते 15 टाईपच्या गोण्या आहेत, बॅक्टेरिया किट आहे, बायोलॉजिकल बुरशीजन्य. त्याच्यानंतर आता आपण बघू शकताय तुम्ही की लॉंग टाईमसाठी प्लॉट चालू आहे, खालूनही माल जो तयार होतोय आणि वरती शेंडा पण चालू आहे टोमॅटोचा. तर आतापर्यंत किती खुडे झाले तुमचे?
9 झाले.
9 खुडे. बघू शकताय शेतकरी बंधूचा आज आम्ही पण प्लॉटवर आल्यानंतर आम्हाला पण आनंद होतोय, कारण की खालून मालही भरपूर प्रमाणात लागलेला आहे. 9 खुडे झालेले आहेत. 9 खुडे झाल्यानंतर पण प्लॉट असं वाटत नाही की याचे 9 खुडे झालेले आहेत बुवा, असं रेग्युलर कंटिन्यू प्लॉट चालू आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शेतकरी बांधवांनी रेग्युलर बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरायला पाहिजे का नको?
वापरायला पाहिजे. रासायनिक खतांनी जी जमिनीची हानी होती ती बायोलॉजिकल खतांनी टळते आणि जी जमिनीची प्रत आहे कायमस्वरूपी टिकून राहते, त्याच्यामुळे याचा वापर केला पाहिजे.
तर Jay Kisan Green India Technology कंपनीचे प्रतिनिधी ठोके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्लॉट दिलेला होता. आणि तुम्ही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. आणि याच्या पुढं आता लाल कांदे भरपूर प्रमाणात लागवड होतात चांदवड तालुक्यामध्ये, तर तुम्ही लाल कांद्यासाठी पण बायोलॉजिकल बेसल डोस 6 बॅगचं किट आहे, जेणेकरून कांद्याला 2 महिन्यापर्यंत आपण बिगर खादीचे कांदे ठेवतो आणि कांद्याला 2 महिने खायला नाही दिलं तर कांद्याची साईज होत नाही. त्याच्यासाठी कांदे लागवड करत असताना बायोलॉजिकल बुरशीजन्य खत जर तुम्ही 6 बॅगचं किट वापरलं तर कांदे नक्कीच तुमचे 2 महिन्यापर्यंत याची ताकद लावून धरणार आहे कांद्याला. आणि 2 महिन्यापर्यंत जर कांदे ह्या खतावर लावून धरले तर तुमचे नंतर एक रासायनिकचा शेवटचा 2 गोण्यांचा डोस जर टाकला तुम्ही 2 महिन्यानंतर तर शेवट तुमचे कांदे निघून जाणार आहे चांगल्या क्वालिटीचे. पण आपण जर खादच टाकली नाही 2 महिन्यापर्यंत तर शेवटच्या महिन्यात काय कांद्याची साईज होत नाही. कारण की आपले शेतकरी काय करतात, बरेच शेतकरी भरपूर प्रमाणामध्ये रोप टाकता इकडं, भरपूर प्रमाणात सारखे लागवडी चालू असतात. पण नियोजन हे मेन म्हणजे खाद्य पण पोटाला, जसं आपण दिवसभर जर काम करू तर आपल्याला पोटाला जेवण पण पाहिजे, तसं पिकाला पण जर 2-2 महिने जर आपण खायलाच नाही दिलं आणि त्याच्यातून जर आपल्याला उत्पादन पाहिजे असेल तर त्याला नक्कीच खायला तरी काहीतरी पाहिजे. आणि लोकांची भावना आहे इकडं की रासायनिक खत वापरतो आपण आणि रासायनिक खत जर वापरलं गेलं आणि वातावरण बिघडलं तर करपा येऊन जातो, म्हणून लोक रासायनिक खत वापरते नाही. पण हे बायोलॉजिकल खत असं असतं की याच्यामध्ये युरियाचं प्रमाण नसतं आणि हे कांदे लावून धरण्यासाठी बेसल डोस हा खूप उपयोगी आहे, कारण की याच्यामध्ये नीम पावडर येतं, कांद्याला जी जमिनीमध्ये उमणी लागते त्याच्यावर पण काम करतं ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बायोपॉवर 6G plus mycorrhiza येतं 25 किलोची गोणी. त्याच्यानंतर कांदा स्पेशल फंगस बायो फर्टिलायझर येतं, त्याच्यानंतर सिलिकॉन येतं, त्याच्यानंतर पोटॅश येतं, bio potash, bio NPK येतं, त्याच्यामध्ये rhizobium, azotobacter, PSB, KMB असे 6-7 प्रकारच्या गोण्या येतात. त्या जर तुम्ही मिक्स करून जर लाल कांद्यासाठी जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला कांद्याला ॲव्हरेज चांगला मिळेल. त्याच्यासाठी तुम्ही ठोके साहेब यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता, कोलटेकपाटे या ठिकाणी. तर शेतकरी बंधू, तुम्हाला चांगला रिपोर्ट मिळाला, अभिनंदन, धन्यवाद.